चंदगड तालुक्यातील माणगाव प्राथमिक आरोग्य केंद्र असून अडचण नसून खोळंबा. दुपारी 1 वाजता होते ओपीडी बंद. मोफत सुविधा असतानाही उपचाराचे पैसे घेत असल्याची रुग्णांची तक्रार. चंदगड तालुक्यातील माणगाव प्राथमिक आरोग्य केंद्राची सध्या असून अडचण नसून खोळंबा अशी अवस्था झाली आहे. डॉक्टर अरविंद पठाणे यांनी अखंड 25 वर्ष माणगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात अखंडित सेवा दिली होती. त्यावेळी त्यांनी तहानभूक विसरून रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा समजून काम केलं. मात्र ते सेवानिवृत्त झाले आणि माणगाव प्राथमिक आरोग्य केंद्राची परवड सुरू झाली. डॉक्टर इलन देवन यांची वैद्यकीय अधिकारी म्हणून नियुक्ती झाली खरी, पण त्यासोबतच रुग्णसेवेचा खेळखंडोबाही सुरू झाला. दिवसभर मिळणारी सेवा त्यांनी केवळ 4 तासावर आणली आणि दुपारी 1 वाजताच ओपीडी बंद होऊ लागली. मुळात चंदगड तालुका हा दुर्गम डोंगराळ रस्त्याची वानवा, एसटी प्रवासाची कसरत. अशा स्थितीत दुपारनंतर रुग्ण आल्यास त्याला आल्या पावली परतीचा मार्ग दाखवला जाऊ लागलाय. त्यामुळे वेळ बदलून आजारी पडण्याचा अनोखा नियमच डॉक्टर देवन यांनी माणगाव पंचक्रोशीतील ग्रामस्थांना शिकवण्याचा प्रयत्न सुरू केलाय. शिवाय वेळेत येऊन ॲडमिट झालेल्या रुग्णांची पण हेळसांड सुरू आहे. उपचार मोफत असतानाही सलाईन, इंजेक्शन असे वेगळे पैसे डॉक्टर मागत असल्याचे रुग्ण सांगत आहेत. रुग्णवाहिकेचा तर पत्ताच नसतो, तर आरोग्य केंद्रात पाण्याची सोय देखील नीट केलेली नाही. याबाबत रुग्णांच्या तक्रारी वाढल्यानं माणगाव ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी संबंधित डॉक्टर साहेबांना विनवणी करण्याचा प्रयत्न केलाय, पण डॉक्टर मात्र त्यांच्या तोऱ्यात आहेत. त्यामुळे याची चौकशी व्हावी आणि संबंधित डॉक्टरची बदली करण्यात यावी अशी मागणी माणगाव ग्रामस्थांसह पंचक्रोशीतील ग्रामस्थांकडून होत आहे.